लागला समजा 50,000चा असो, 1 लाख रुपयाचा असो बक्षीस.
हां
लखन आणि हे होते दोन्ही बैलांना 11 दिवसात 11. त्याच्यानंतर ते तळेगावचा आपला शाकीर जाकीर त्यांचा मुन्नाभाई त्यांचा ते हे देवाबाई देवाबाई आपण
नंबर केले ते. हां हां देवाबाई
बैल आणले सोबत बी नंबर केले.
याच्यात देवाबाई आणला, लखन आणला.
याच्या.
परत असे इकडचे एक ग्रामसेवक साहेबाचा चंद्रा म्हणून बैल आहे, तो बैल आणला. त्या बैलात बी आम्ही 10-12 नंबर लगेच आपल्या विचारानं आपले शान ठेवली साऱ्या महाराष्ट्रात.
पण आपल्यापाशी आला केले.
तिकडं MP जाऊ द्या, विदर्भात जाऊ द्या, तिकडं सारे शान ठेवली या बैलांना आपली.
नमस्कार मित्रांनो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. तर आज आलो आहे आपण जांभळी येथे, पैठण तालुक्यात हे जांभळी म्हणून गाव आहे. आता इथं मराठवाडा केसरी म्हणून 24 तारखेला, येत्या 24 तारखेला खूप मोठी बैलगाडा शर्यत, भव्य दिव्य अशी बैलगाडा शर्यत, जिथं महाराष्ट्रातून भरपूर गाड्या इथं येणार आहेत पुढच्या 24ला. तर असंच या गावातील म्हणजे इथं नाव गाजलेला असा एक बैल 9797 महिब्या, मोहसिन भाई यांचा हा बैल आहे. तर मोहसिन भाईंना आपण विचारू कधी यांनी बैल घेतला, किती वर्ष झाले व त्यांनी किती मैदानं मारले आणि या गावामध्येच नाही, छत्रपती संभाजीनगर जिल्हा असेल, सगळ्या जिल्ह्यांमध्ये नावाजलेला बैल आहे. तर मोहसिन भाई, क्या नाम बोले इसका? महिब्या.
महिब्या.
महिब्या तो कब लिया थे तुमने?
ये बैल लेने को अपने को 4 साल हो गए अभी. अभी चौथा सीजन है अपने पास में.
4 साल. हाँ
मतलब बैल का अपना बैल भागने का जो सीजन आता अपना रेस मैदान होगा, ऐसा लगाए तो चार चार सीजन हो गए समझो, और साल से लगाए तो 3 साल हो गए.
हाँ हाँ. किधर मैदान किधर मारा इसने?
इन्हें पूरे महाराष्ट्र में मैदान करा निस्ता अपन सातारा 10 गाड़ी में बैल अभी तक हकले नहीं.
हाँ
ये सेकंड के अंदर, बिंजोड़ के अंदर एक नंबर लिया बैल ने. 3 साल से बैल गुलाल में एक नंबर के, दूसरा नंबर का गुलाल अभी तक ली नहीं अपन.
हाँ, क्या वही मैं बहुत इधर घुमा तो बहुत लोगों ने बोला, अरे यार ये गांव में मैं बहुत मशहूर है, ये भाई के पास जाओ तुम और उनकी मुलाकात ज़रूर लो. फिर मैं मेरा काम था तो मैंने बोला चलो जाएंगे भाई के पास और महिब्या को भी देखेंगे. और महिब्याला आपण बघण्यासाठी खास आलो होतो. महाराष्ट्र केसरी,
महाराष्ट्र केसरी डबल हिंद केसरी हुआ है, डबल हिंद केसरी हुआ है.
डबल हिंद केसरी,
विदर्भ केसरी दो बार हुआ, विदर्भ केसरी दो बार हुआ उसका.
विदर्भ केसरी. विदर्भ केसरी मित्रांनो हा 2 वेळेस झालेला आहे.
हाँ, सेकंदामध्ये.
आणि हिंद केसरी
हिंद केसरी इकडचा मार आपलं विदर्भ केसरीमध्ये डबल झाला, दोनदा झाला. म्हणजे हिंद केसरी आपण इकडं म्हणता येईल आपल्याला 7 गाड्यात, विदर्भ केसरी याच्यात दोनदा झाला, डबल झाला.
तर डबल झालेला आहे. हां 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 दोनदा झाला. तर असं त्यांनी नाव कमवलेलं आहे, हिंद केसरी, विदर्भ केसरी, अजून
नागपूरपर्यंत नंबर केले, MPच्या बॉर्डरपर्यंत.
हो का.
हां,
नागपूर असेल, MP असेल, विदर्भ, तिकडं सुद्धा त्यांनी नाव गाजलेलं आहे त्याचं.
विदर्भामध्ये मागच्या सीझनला आम्ही गेलतो, 11 दिवसात 11 नंबर गेलते, एक एक नंबराचे. लखन आणि हा बैल होता महिब्या. रोजचा एक पट, एक दिवस पण गॅप नाही. रात्री 3 वाजलो गाडी चालायची, 3 वाजता बैल मैदानाला उतरायचा, सकाळी 3-4 वाजता बैल समजा दुपारी 3-4 वाजता बैल आणायचा, एक फेऱ्यात एक नंबर करायचा. जे गुलाल लागला समजा 50,000चा असो, 1 लाख रुपयाचा असो बक्षीस, लखन आणि हे होते दोन्ही बैलांना 11 दिवसात 11 नंबर केले ते.
हां
परत लखन बी समजा ते इकडं कधी सेकंदाला जवळ लोक घरी राहिला जवळ लोक सेकंदला येतो, त्याच्यानंतर ते तिकडं 10 गाड्यात जातो, तिकडं मोठ्याला मैदान लागले तर तिकडं जातो बैल. त्याच्यानंतर ते तळेगावचा आपला शाकीर जाकीर त्यांचा मुन्नाभाई त्यांचा ते हे देवाभाई, देवाभाई सोबत बी नंबर केले.
हां हां देवाबाई
बैरमच्या पाटात निघून बक्षीस जितलं होतं यांना.
जोडीदार म्हणजे याला कोण राहतं जास्तीत जास्त?
जास्त समजा आता सगळे बैल हाणले आपण याच्यात, देवाबाई हाणला, लखन आणला, परत असे इकडचे एक ग्रामसेवक साहेबाचा चंद्रा म्हणून बैल आहे, तो बैल आणला.
याच्या
त्या बैलात बी आम्ही 10-12 नंबर लगत केले.
हां
जे बैल टाकला त्या बैलात आपल्याला नंबर आहेच त्याचा.
नंबर आहेच त्याचा का?
आता समजा अजून बैल अजून मैदानात आपण काढला नाही या सीझनला, थोडा आजारी झालता त्याच्यामुळं नाही काढला, त्याच्या गुडघ्यात पाणी झालं थोडंसं, तर त्याच्यामुळे बैल काढला नाही.
हां आता क्लिअर आहे का?
आता बैल क्लिअर आहे. कालच्यालाच फेरा घेऊन आलो, लवकरच मैदानात दिसन.
तर आता आपल्या या 24 तारखेला काय आहे तयारी?
24 तारखेला 100% दिसणार, चांगलंच नियोजन होणार आहे.
हां हां आता गावचाच आहे.
गावात 24 डिसेंबरला चांगलंच नियोजन होणार आहे, गावाचं मैदान आहे, चांगला प्रयत्न करून त्याला बैल लावणं आहे.
उम्र किती हवी उसकी?
इसकी उम्र अभी समझो 4 दांत होगा बोले तो 2.5 साल का 3 साल का उम्र होगा समझो, 3-4 साल आप समझो 6 दांत में समझो 4 साल, आज की डेट में 4 साल की उम्र होगी इसकी.
बस. कहाँ से लिया था तुमने?
हमने जालटे में एक सलमान भाई बोल के आदमी है, बलजबरी बैल ला के दिया था उन्हें हमारे को. हम बोलते थे मत दे हमारे को ये बैल, मेहमानी से दो, तो बोले नहीं, बोले तुम इतना बैल लेके जाओ.
हाँ क्या? हाँ, तर किती पैसे दिले होते काय
आम्ही त्याला 60,000 रुपये दिले होते.
त्यावेळेस 4 वर्षापूर्वी?
हां, तो पैसे पैसे नाही म्हणत होता, ते पैसे ह्याच खोट्याला त्यांना बांधून चालले गेलता.
हां
आम्ही गेलतो नाही, त्यांना आणून बांधून दिला. तो म्हणे काय द्यायची द्या, तो कदरला होता याला, त्याच्यापाशी पळत नव्हता.
हां हां
पण आपल्यापाशी आला, आपल्या विचारानं आपले शान ठेवली साऱ्या महाराष्ट्रात, तिकडं MP जाऊ द्या, विदर्भात जाऊ द्या, तिकडं सारी शान ठेवली या बैलांना आपली. सारखं 3 आदाचा मैदान केला मी सेकंदामध्ये, त्याच्यात एक नंबरच केला पुरा सीझन.
हां
दुसरा नंतर जनरलमध्ये 2 सीझन नंबर यानंच घेतले.
हां.
समजा जेवढ्या आपल्या विचारानं कामं बिमं करून जेवढे समजा ज्या मैदानाला आपण गेलो दुसरा नंबर आपण घेतला नाही, एक नंबरच केला.
खुराक बिराक काय तिची?
खुराक त्याला 5-5 लिटर दूध आहे आणि बदाम आहे.
भरपूर मोठा गोठा आहे तुमचा.
हा गोठा चांगला मोठा आहे.
आहे का आदत आहे का?
हा आता ते आता नवीन सीझनसाठी.
हे एक आहे, तो अजून दोन दुसरे आहे तिकडं.
याला तयार करू राहिले,
हा, हे तयारच होता, लंपीचा आजारी झाला, त्याच्यामुळं समजा लंपीमुळं थोडे हे झाले बैल, तर लई स्ट्रॉंग होते.
तर त्याची कशी प्रॅक्टिस आता?
त्याची प्लॅस्टिक चांगला, तो बी आदातमध्ये एक नंबर करणार बैल.
मग घोड्यासोबत पळवता
नाही, घोड्यासोबत नाही, बैला बैलातच, बैला बैलात, घोड्याचं नाही आमच्याकडं.
मला याला मग आता कशी प्रॅक्टिस याची, म्हणजे
याची प्लॅस्टिक आता काही शिकवायची गरज नाही याला.
काही गरज नाही, डायरेक्ट काढायचा.
याला फक्त आता काढायचं म्हणजे आता त्याचं सगळं जे आपण आजारी होतो त्याच्यामध्ये जे खाद्यबिद्य सगळं बंद केलं होतं, त्याच्यामुळे बैलाची तयारी पण खराब झाली.
हां हां.
आता समजा लई बरा झाला, याच्यापेक्षा 50% बैल खराब झाला होता.
पण किती बैल आहे तुमच्याकडे पूर्ण?
पूर्ण बैल आपल्याकडं 6 वासरं आहे. ह्यो मोठा एक आहे आणि आदासाठी आता 6 वासरं आहे पुरे, 6 वासरं आहे.
6. आदतचे 6 आहे.
ते बी दाखवू तुम्हाला, ते बी चांगले एक एक, हां, एक एक नंबर क्वालिटीचे वासरं आहे.
कुठे जवळ आहे ना? हां हां, म्हणजे विकायचे आहे तुम्हाला?
ते बी पाहिल्यावर सगळं हां लागलं कोणाला तर आपल्याकडं सगळं चौकून राहतेच इकडं तिकडं.
कारण
ते
तर याची पायदास आहे का काही?
याची पायदास नाही, नाही याची पायदास अजून नाही आहे.
नाही अजून का केली नाही, पण करायची भविष्यात.
याच्यानंतर ते अजून भविष्यात करायची याची पायदास, आपल्याला हे विकायचं नाही.
हां
यांना आपल्याला सगळं जे काय भेटत समजा आपण म्हणलं मार्केटला तर मार्केटला काय झाला आट्याचा काय भाव आहे ते भेटतं.
हां, बरोबर बरोबर.
यांना आपल्याला सगळं लोकांची माहिती काय होती बाहेर, कसे कसे लोक राहते, कसे कसे काय राहते, सगळं समोर याला दिलेलं आहे.
हां हां हां
आणि एवढं आपल्यासाठी त्यांना पळून आपल्यासाठी नाव केलं ना, आणि त्याचे पैसे खाऊन काय इकडून होता होता.
हां हां. आणि त्याच्या पहिले तुम्हाला असं शौक होता का याचा पहिले?
याच्या आधी आपल्याकडे एक पैंजण म्हणून बैल होता, त्यांना बी डबल पुण्यात महाराष्ट्र इकडं विदर्भ केसरी पण होता, पैंजण पुण्यातला महाराष्ट्र केसरी पण होता.
हां हां
2-3 मैदान आपले म्हणजे 4-5 वर्षांना आपण समजा याच्यातच बैलाचंच आहे. 3-4 बैल येऊन गेले, हा बैल एकच नाही आपल्याला फक्त सगळ्यांना नंबर घेतले, पण येणं जेवढे जेवते घेतले, जेवढं त्यांना जी जर आपली अपेक्षा नाही होती नंबर घ्यायची, तिथं या बैलांना आपल्याला नंबर दिला.
हां हां. तर येत्या 24 तारखेला तुम्हाला तुमच्याच गावामध्ये हा मराठवाडा केसरी हो अशा आमच्याकडून शुभेच्छा आहे.
धन्यवाद तुम्हाला.